नमो देवै महादेवै शिवायै सततम नमः. नमः प्रकृते भद्रायै नियतः प्रणतः स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्यै नमः.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत शारदीय नवरात्र उत्सव तब्बल अकरा दिवस असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीचा प्राण म्हणजेच घटस्थापना कशी करावी, घटस्थापना करत असताना कुठले मंत्र स्तोत्र पठण करावे आणि जेव्हा घटाला माळ अर्पण करतो तेव्हा कुठला मंत्र म्हणावा, आचमन कसं करायचं, देवीच्या टाकावर मूर्तीवर अभिषेक कसा करावा, त्या संदर्भातलीच आजची माहिती आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. बघा, सगळ्याच घरात घटस्थापना केली जाते असं नाही, काही घरात घटस्थापना नाही केली जात आणि काही महिलांना नव्याने घटस्थापना करायची आहे, म्हणजेच पहिल्यांदा घटस्थापना करायची आहे आणि त्यांच्याकडे टाक नाही आहे. मग अशांनी काय करावं, तर अशांनी सुपारी घ्यावी आणि हीच माझी कुळदेवी आहे असं स्वरूप समजून तुम्ही घटस्थापना करू शकता. नक्की तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला टाकावर म्हणजे टाक ठेवूनही घटस्थापना केली जाते. तो घटस्थापना कोणी करावी, तर घटस्थापना घरातल्या कुलस्त्री करू शकता, पण जर तिला अडचण असेल तर पुरुषांनी घटस्थापना केली तरी चालते. मी विधवा आहे असं अजिबात नाही आहे, आधीच सांगते, सगळ्या जणी घटस्थापना करू शकता. आणि जर तुमच्या घरात घट घटस्थापना नसेल तर फक्त तुम्ही अखंड दिवा, नाहीतर मग मंगल कलश आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण वगैरे ज्या काही तुम्ही सेवा करणार आहात ना, ते पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर चला आपण आता बघूया की घटस्थापना कशी करायची, मांडणी, संपूर्ण पूजा कशी करायची.
सर्वप्रथम जिथे घटस्थापना आपण करणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही देवासमोरही घटस्थापना करू शकता किंवा दुसऱ्या जागीसुद्धा घटस्थापना करू शकता. फक्त पूर्व पश्चिम आपल्याला घटस्थापना करायची आहे. तुमची जी कुठली कुळदेवी असेल तिचा फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे. फोटो छोटा असो किंवा मोठा असो, फोटो आवर्जून ठेवा. अगदी ज्यांच्याकडे फोटो नाही आहे, फक्त मूर्ती आणि टाक आहे, त्यांनी फोटो नाही ठेवला तरी हरकत नाही, पण असेल तर तो ठेवा. त्याच्याबरोबर खाली चौरंगाची मांडणी केली आहे. तुम्ही घटस्थापना अगदी चौरंगावर ठेवू शकता किंवा पाटावर तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना करताना प्रत्येक ठिकाणची, प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी घटस्थापना हे पत्रवाळीवर केली जाते, म्हणजे जो घट आपण मांडत असतो, जे माती आपण पेरत असतो, तर त्या काही ठिकाणी पत्रवाळीवर केली जाते, तर काही ठिकाणी या पद्धतीने अशी टोकरी आणून घटस्थापना केली जाते. काही ठिकाणी असं असतं की घटस्थापना करताना आपण जो हा घट ठेवतो, याच्यावर हा जो घट आपण ठेवतो तर याच्यावर एक डिश ठेवून त्याच्यावर देवीचा टाक ठेवला जातो. काही ठिकाणी फक्त ह्या घटावर आपल्याला मंगल कलशाची म्हणजेच नारळाची स्थापना करायची आहे.
काही ठिकाणी असं असतं की सेपरेट मंगल कलश स्थापन के करतो आणि त्याच्यानंतर इथे फक्त अशी घटस्थापना करतो, वरती नारळ ठेवत नाही. प्रत्येक विभागाकडे, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये घटस्थापना करण्याची पद्धत वेगळी असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही तुमच्या पद्धतीने घटस्थापना करू शकता, पण जे मंत्र म्हणायचं आहे, जे आचमन म्हणायचं आहे, जो कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे तो कसा करावा ते आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. तर अखंड दिवा आपण सगळ्यात शेवट लावूया देवीची आरती करण्याच्या आधी, कारण आपल्याला जर घटस्थापना करायची असते तर प्रत्येक गोष्टी थोडीशी हलवली जाते, त्याच्यानुसार आपण शेवटच अखंड दिवा लावूया. आता सगळ्यात आधी देवीचा फोटो मी स्वच्छ करून घेतला आहे, त्याला आपल्याला हळद कुंकू आधी अर्पण करूया. तुम्ही जे काही देवीचं कार्य करत आहात त्याच्यासाठी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, कुठलाही तुमची देवी असो, तुम्हाला ह्या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. आता जे काही मंत्र मी म्हणणार आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. अगदी नाहीच माझ्याकडनं झालं तर इथे स्क्रीनवर फ्लॅश होत असेल, तेही नाही झालं तर तुम्ही हळूहळू ते मंत्र ऐका आणि तुम्ही लिहून घेऊ शकता. प्रार्थना करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्र म्हणून महिलांनी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचा आहे आणि पुरुषांनी अष्टगंध. आता महिला करत असेल तर तिने लावी. ताई, सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओमध्ये सांगायचं आहे, ताई मी विधवा आहे, घटस्थापना करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकता. ज्यांचा प्रेग्नन्सीचा सातवा आठवा महिना आहे तर तुम्ही करू नका, दुसरं घरात असेल कोणी तर त्यांच्याकडनं तुम्ही करून घ्या. आता तुम्हाला एक तुम्हाला चार मंत्र आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणत म्हणत तुम्हाला पाणी ग्रहण करायचं आहे. ते मंत्र कुठले ते तुम्हाला सांगते. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला चार मंत्र म्हणायचे आहे. एक मंत्र म्हणायचा आणि पाणी ग्रहण करायचं. असं पाणी, आता हा डाव्या हाताने मी उजव्या हातात पाणी घेतलं आहे. ओम एम आत्मतत्वम शोधयामी नम स्वाहा असं म्हणून तुम्हाला पाणी प्यायचं आहे. दुसरं, ओम ह्रीम विद्यातत्वम शोधयामी नम स्वाहा. तिसऱ्यांदा ओम ह्रीम शीततत्वम शोधयामी नम स्वाहा. आणि चौथ्यांदा ओम ऐं ह्रीम क्लीम सर्वतत्वम शोधयामी नम स्वाहा.
प्रत्येकी मंत्र एक एक वेळा म्हणावा.
हे म्हटल्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्र एकदा म्हणायचा आहे. गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा ते तुम्हाला सांगते. हातामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर फूल घ्या, आणि हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करा. हे केल्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे, आता हे मी तुम्हाला लिहून नाही देत, फक्त तुम्ही ऐका. तुमचं नाव घ्यायचं आहे.
मी पूजा काश्यप गोत्राची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्यप्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारणासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरासनासाठी, तसेच श्री कुलदेवी व कुलदैवत श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य शक्ती सेवा व सानिध्यप्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि जितके तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहात त्याचा उल्लेख करायचा की मी इतकी इतकी दुर्गा सप्तशती पाठ करेल असं बोलून तुम्हाला जे काही संकल्पाचं पाणी आहे ते सोडून द्यायचं आहे.
पळीभर पाणी परत हातात तुम्हाला टाकायचं आहे. हे झाल्यावर याला म्हणता संकल्प करणं. आता आपला संकल्प करून झाला आहे. आता गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. कुठलीही सेवा गणपती बाप्पांच्या स्मरणानेच सुरुवात होते. आता तुम्हाला इथे गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना करायची असेल तर ती करू शकता किंवा अगदी तुम्हाला तुम्ही सुपारी ठेवली तरी चालेल. आता ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी मूर्तीची स्थापना करावी आणि मला तरी वाटतं प्रत्येकाच्या घरात मूर्ती असेलच, किंवा सुपारी स्वरूप गणपती बाप्पाची तुम्ही स्थापना करू शकता. गणपती बाप्पाची स्थापना करताना तुम्हाला जर अथर्व शीर्षम म्हण म्हणता येत असेल तर एक वेळा अथर्व शीर्षमचं पठण तुम्हाला करायचं आहे. किंवा ज्यांना अथर्व शीर्षम म्हणता येत नसेल त्यांनी फक्त ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राचं उच्चारण तुम्हाला करायचं आहे. सुपारी आपल्याला स्वच्छ व्यवस्थित अशा वस्त्राने आपल्याला ती स्वच्छ करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची इथे मी स्थापना करत आहे. दोन विड्याची पानं घ्यायची आहे तुम्हाला, तर ह्या विड्याच्या पानावर इथे तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर इकडे गणपती बाप्पांच्या मूर्तीची म्हणजे सुपारी स्वरूप यांची आपण स्थापना करून घ्यायची. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. लाल फूल असेल तर ते गणपती बाप्पांना अर्पण करावं. त्याच्याबरोबर गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना झाली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्याकडे टाक आहे त्यांनी आपल्याला ह्या दिवशी घटस्थापना करण्याच्या आधी अर्थात आपल्याला आपल्या घरातल्या देवांची देवपूजा करायची असते आणि त्याच्यानंतर घटस्थापना करायची असते. इथे तुमच्या घरात जर टाक असेल, कारण अर्थात टाक असेल तर आपल्या घटस्थापनेला टाकचा वापर करायचा असतो. ज्यांच्याकडे टाक नाही आहे किंवा ज्यांनी अजून टाक बनवले नाही त्यांनी लक आपली कुळदेवी म्हणून सुपारीसुद्धा तुम्ही ठेवू शकता टाकाच्या जागी आणि तुम्ही स्थापना करू शकता. ह्या वेळेस आपल्याला देवीच्या मूर्तीवर आप आपल्याला पंचामृत किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. लक्षात असू द्या, बऱ्याच घरात असं असतं, जे काही कुळदेव आहे, मग खंडो खंडेराव महाराजांचा टाक असेल किंवा आपल्या देवीचा टाक असेल, भैरोबाचा टाक असेल, सगळे टाक घटी बसतात. खरं तर हे चुकीचं आहे, कारण फक्त देवी घटी बसणार आहे, त्याच्याचबरोबर बाकीचे देव खंडेराव महाराज घटी बसणार नाही किंवा जो भैरोबाचा टाक आहे तर तो सुद्धा घटी बसत नाही. आपण असं म्हणतो की ताई आमच्याकडे ती परंपरा आहे, पण खरं सांगू का ही चुकीची आहे. शारदीय नवरात्र उत्सव हा फक्त आई भगवतीची सेवा करण्यासाठी असते, तिची आपल्याला घटी बस बसवायची असते, बाकीच्या देवांची नाही. आता इथे जर तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे सोळा वेळा श्रीसुक्तम नसेल म्हणता येत तर तुम्ही एकशे आठ वेळा ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा सुद्धा जप तुम्ही करू शकता. आता मी इथे तुम्हाला ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचे, तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरी तुम्ही नवार्णव मंत्र म्हणजेच ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा आवर्जून करावा, कारण देवी घटी बसणार आहे, त्या टाकाशी आपल्याला नऊ दिवस कुठलीही पूजा अर्चा करता येणार नाही, म्हणून पंचामृताने अभिषेक करावा. आणि जर तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्त म्हणणार असेल तर सोळाव्या वेळा वेळी तुम्हाला एकदा फलश्रुती घ्यायची आहे, म्हणजे सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं आणि एकदा फलश्रुती घ्यायची. फलश्रुती घेत असताना हात जोडावे, अभिषेक करायचा नाही. आता ही जी सुपारी आहे आपली ती मी काढून घेते आणि आता याची आपल्याला स्थापना करायची आहे. मी इथे ही सुपारी ठेवली आहे अभिषेक करून. आता जसं तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की घटस्थापना करण्याची पण प्रत्येकाची आपापली एक पद्धत असते. काही ठिकाणी पत्रवाळीवर करत असतात, तर आता आमच्याकडे जी पद्धत आहे किंवा तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमची पद्धत दाखवते. मला तरी वाटतं सगळ्यांकडे अशीच पद्धत असते. जो मंगल कलशाची स्थापना करतो आपण, तर मंगल कलश हा देवघरात ठेवायचा असतो, घटस्थापनेच्या इथे ठेवायची गरज नाही. पण काही ठिकाणी असं असतं की आपल्या म्हणजे आपल्या डाव्या बाजूला मंगल कलश असतो आणि उजव्या बाजूला घटस्थापना केली जाते. या पद्धतीची घटस्थापना असते आणि त्याच्यावर फक्त विड्याची पानं ठेवली जाते. तर प्रत्येक गावाकडे, प्रत्येक समाजाकडे आपापली वेगळी पद्धत असते.
तर घटस्थापना करताना बऱ्याच वेळा असं होतं की आपण जी माती घेतो ती संपूर्ण चाळून घेतो. माती जर तुम्ही चाळून घेतली तर तिचा चिखल लवकर होतो, मग याने आपलं धन कमी उगवतो किंवा उगवतच नाही. मग त्याला बुरशी लागणं, ते धन पिवळं होणं असा प्रकार घडतो. माती निवडताना आता शेत शहरामध्ये तुम्हाला काळी माती मिळेलच असं असं नाही आहे, काही ठिकाणी लाल माती पण मिळते. माती आणताना माती ही कोरडी असावी आणि घटस्थापना करताना संपूर्ण कोरडी मातीचा वापर करायचा नाही आहे. घटस्थापना करताना थोडीशी ओलसर अशी माती तुम्हाला आणायची आहे ह्या पद्धतीने. आता गावाकडे असं होतं की आपली स्वतःची जमीन असते, मग तिथे आपल्याला काळी मातीच मिळते. एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण बघताना मला संपूर्ण अशी कोरडी माती मिळाली नाही, पण व्हिडिओसाठी मी तुम्हाला ही माती दाखवत आहे. पूर्ण ही बारीक माती घेऊ नका, माती थोडीशी जाड असावी. आणि आता आपल्याला याच्यात धान्य पेरायचं असतं. धान्य पेरताना पण कोणी सप्तधान्य टाकतं, कोणी नऊ धान्य टाकतं, तर कोणी पाच धान्य टाकतं. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला पाळायची आहे. तर जे पाच धान्य तुम्हाला दाखवते, एक मका आहे, एक गव्हाच्या लोंब्या आहे, त्याच्याबरोबर दिसते का तुम्हाला? हां, तर एक गहू आहे, एक मका आहे, एक बाजरी आहे, एक ज्वारी आहे आणि एक नागली आहे. असे पाच प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहे. धान्य पेरताना धन किती येतं हे फक्त त्या पाण्यावर असतं. आपण खूप पाणी टाकतो आणि मग धन आपलं व्यवस्थित येत नाही, त्याचा चिखल होतो. जसं आपल्यालाही ज जगायला हवेची गरज पडते, सूर्यप्रकाशाची गरज पडते, पाण्याची गरज पडते, त्याच पद्धतीने याचं सुद्धा आहे. आता मी एक थर रचून घेतला, दुसरा पण मी रचून घेते. हे सगळं करत असताना आपल्याला ओम अँड ब्रीम क्लीम चामुंडाय विचय ह्या नवार्णव मंत्राचं अखंड पठण करायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी माती ठेवलेली आहे. माती कर बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपला घट हालतो आणि कधी कधी तो कोलांडला जातो, मग आपल्याला भीती वाटते की असं का झालं. तर लक्षात घ्या, जेव्हा मातीमध्ये पाणी शिरतं आणि धन उगवायला लागतं तेव्हा अर्थात मातीची साईज वाढते, माती फुलते, धनामुळे सुद्धा आपला घट हा थोडासा कोलांडला जातो किंवा ज्याला आपण तिरपा होतो असं म्हण म्हणतो. मग अशा वेळेस घाबरू नका, जरी तो झाला तरी पण तुमची चुकी नाहीये किंवा काही वाईट घडणार असं अजिबात तर्क लावू नका. तर ह्या पद्धतीने मी हे जे सगळे धान्य आहे ते व्यवस्थित पेरून घेते आहे. धान्य हे दाटसर लावा, अगदी शेजारी शेजारी लावू नका, मग ते धान्य व्यवस्थित उगवत नाही. आता मका मका म्हणायला गेला तर मका ह्या पद्धतीने आपल्याला इथे पेरून घ्यायचा आहे. ही वरती बाजू असावी आणि ह्या पद्धतीने मका पेरायचा आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही मका पेरला तर अगदी दुसऱ्याच दिवशी त्याला कोंब फुटतात. बऱ्याच ठिकाणी असं असतं की धन ये येत नाही तर ते धन यावं, भरपूर धन यावं, त्याच्यासाठी सुद्धा ह्या ट्रिक्स आहे. बाकीच्या ज्या महत्त्वाच्या ट्रिक्स आहे त्या नक्कीच मी तुम्हाला सांगेल. आता हे थोडंसं खोलगट करायचं आणि त्याच्यावर आपला घट ठेवायचा आहे. काही ठिकाणी काळा घट ठेवला जातो, काही ठिकाणी लाल घट ठेवला जातो. एक स्वस्तिक काढायचं आहे, पाचही दिशेला तुम्हाला रेषा ओढून घ्यायच्या आहे आणि या घटात तुम्हाला पाणी टाकायचं आहे. घट वापरत असताना आधी तो थोडासा पाण्यात तुम्ही भिजत घाला थोडासा, की जेणेकरून तो घट जास्त पाझरणार नाही. जसं आपण घरात माठ आणतो तसं आपण त्याला भिजत घालतो त्या माठाला एखादा दिवस, पाणी व्यवस्थित मुरावं म्हणून, त्याच पद्धतीने हे आहे. आता याच्यात आपल्याला एक रुपया सुपारी आणि हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. एक रुपया सुपारी, फूल, अक्षदा आणि हळद कुंकू अर्पण करायचे आहे. ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विच्चय, ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विच्चय ह्या नवार्णव मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे. तर इथे मी ह्या घटाला कलावा बांधून घेते आहे, ज्याला आपण रक्षासूत्र असं सुद्धा म्हणतो.
रक्षासूत्र बांधत असताना तीन वेळा त्याला वेढा करावा आणि मग तुम्ही गाठण बांधू शकता या पद्धतीने.
याची पानं घेते मी, पाच विड्याची पानं घ्यायची आणि ती तुम्हाला अर्पण इथे घटाजवळ ठेवायची आहे. तर इथे मी नारळ ठेवून घेतला आहे. आता आमच्याकडे अशी पद्धत आहे आणि मला तरी वाटतं बऱ्याच ठिकाणी अशीच पद्धत असावी. आता घटस्थापना करून झाल्यावर आपण जो घट मांडलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विच्चय सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बऱ्याच वेळा आपण त्या नारळाला अलंकार सुद्धा अर्पण करतो. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विच्चय, ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विच्चय, ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विच्चय या पद्धतीने. आता आपल्याला तुमच्याकडे जर गजरा असेल, वेणी असेल तर तुम्ही अर्पण करून घेऊ शकता. दररोज घटाला वेणी किंवा नारळ तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. आता धनाचं बद्दल सांगू सांगावं असं वाटतं. प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपल्या घरात धन भरपूर यावं, कारण असं म्हटलं जातं का जर घटस्थापनेमध्ये जे काही धन उगवतं ते जर तुमच्याकडे भरपूर आलं तर वर्षभर तुमच्याही घरात धनधान्यांची कमतरता भासत नाही. पण खरं तर कारण असं आहे
बघा, आधीच्या काळी ना आपल्याच जमिनीतली माती घेतली जायची आणि त्यांच्या
धान्यात जे काही धान्य त्यांची त्यांनी उगवलेलं आहे तर ते धान्य इथे घटासाठी वापरलं जायचं. आणि जर ते धान्य खूप चांगलं उगवलं तर समजायचं की यंदा त्यांनी पेरलेलं धान्य अतिशय सुंदर प्रमाणात उगवणार आहे. हे त्यामागचं कारण होतं. आता जर तुम्हाला धन नाही आलं किंवा जर ते खराब झालं तर काही मनात आणायचं नाही. तरी इथे मी खाली दिल्याप्रमाणे अखंड दिवा लावून घेतलेला आहे आणि जो दुसरा दिवा आहे हा इथे साईडला ठेवला आहे. तर आता जिथे आपल्याला तर इथे आपल्याला टाक ठेवायचा आहे. टाक हा झोपून ठेवता, काही ठिकाणी उभे ठेवता, तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता, पण शक्यतो टाक हा झोपूनच ठेवायचा असतो. इथे मी दोन विड्याची पानं घेतली आहेत, त्याच्यावर तांदूळ ठेवले, तांदळावर हळद कुंकू अर्पण केली आणि मी आता इथे सुपारी ठेवत आहे. सुपारी ठेवल्यावर आपल्याला याची पूजा करायची आहे. आपण जसं पंचोपचार पूजा करणार आहोत आहोत आपण जसा देवीच्या टाकावर अभिषेक केला त्याच पद्धतीने आपल्याला तिची पूजासुद्धा करायची आहे. हे मंत्र मला शक्य झाले तर नक्कीच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर आपण आधी ध्यान करूया. नमो देवै महादेवै शिवायै सततम नमः नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवै नमः. ध्यानम ध्यायामी नमस्कारामी समर्पयामी असं म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आता पंचोपचार पूजा करण्यासाठी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवै नमः. विलेपारणार्थम चंदम समर्पयामी, अलंकारार्थम अक्षतां समर्पयामी, हरिद्राम कुमकुम सौभाग्यद्रव्यादी समर्पयामी असं म्हणून जो टाक किंवा जी मूर्ती जी आपण सुपारी ठेवली आहे त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर श्री महाकाली महासरस्वती श्री महालक महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः ऋतुकालाद्वम पुष्पम समर्पयामी असं बोलून देवीला आपल्याला लाल फूल अर्पण करायचं आहे. हे झाल्यावर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका, त्याच्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः धूपम अर्घयामी. तर इथे मी धूप ओवाळून घेत आहे. परत श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः दीपम दर्शयामी असं बोलून मी दीप ओवाळून घेते आहे. त्याच्याबरोबर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्याला आपल्याला ही फळे ठेवायची आहे.
नैवेद्यम समर्पयामी. तर ही झाली देवीची पंचोपचार पूजा.
पहिल्या माळीला आपण घटाला विड्याच्या पानांची माळ अर्पण करत असतो. आता तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम माम माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्तम स्तमान्मे सिद्धिद्वा भव. तर हा मंत्र तुम्हाला एकदा म्हणायचा आहे. ज्या पद्धतीने आपण विड्याच्या पानाची माळ अर्पण करतो त्याच पद्धतीने तुम्ही झेंडूच्या फुलांची सुद्धा माळ अर्पण करू शकता. रोज आपल्याला घटाची दुरूनच पंचोपचार पूजा करायची असते, घटाला माळ चढवायची असते आणि आरती करायची असते.
हे झाल्यानंतर जो अखंड दिवा आपण लावणार आहे त्याची पण आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आता या संदर्भातली सगळी माहिती आपल्या चॅनलवर आहे. तर या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे.
घटस्थापना करून झाल्यावर आपल्याला देवीची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती घ्यावी, त्याच्यानंतर दुर्गा देवीची म्हणजेच दुर्गे दुर्घट भारी याची आरती घ्यावी आणि नंतर तुमच्या कुळदेवीची आरती घ्यावी. सकाळ आणि संध्याकाळ ह्या पद्धतीने आपल्याला कुळदेवीची आरती करायची आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावून सुद्धा आरती करू शकता, त्याच्याचबरोबर कापूर आरती सुद्धा तुम्हाला करायची आहे.
तर बघा, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये घटाच्या स्वरूपात प्रत्येकाच्या घरात आई भगवती तिची कुळदेवी विराजमान होणार आहे. आता घटस्थापना नाही केली मग काही कुळदेवी आपल्याकडे नाही येणार का? अर्थात ती प्रत्येकाच्या घरात ती तिच्या लेकरांकडे जाणारच आहे. आणि जसं तुम्हाला सांगते की काही ठिकाणी असं असतं की जे टाक आहे ते झोपून ठेवतात, काही ठिकाणी टाक उभे ठेवतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करून झाल्यावर सकाळ संध्याकाळ देवीची आरती करा करावी. थोडंसं आपण जे काही घट आपण जे काही धन येणार आहे थोडं थोडं तुम्ही थोडं थोडं पाणी टाकायचं असतं, त्या संदर्भात पण डिटेल माहिती येईल. आणि थोडीशी काळजी घ्यावी की जेणेकरून अखंड दिवा नाहीतर जो काही आपण घट ठेवणार आहे तर तो कोलंडला पण जाणार नाही. जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की जेव्हा आपण माती पेरत असतो ना, थोडासा खड्डा करायचा की जेणेकरून तो जो घट आहे, जो आपण मातीचा जे काही मडकं असणार आहे ज्याला आपण घट म्हणतो, तर तो व्यवस्थित बसेल. आणि नारळ पण घेताना ना छोटा नारळ घ्यावं. काय होतं ना, घट होतो छोटा, नारळ होतं मोठं, मग त्याच्यामुळे तो थोडासा कोलंडला जातो. आणि जरी असं झालं तरी पण मनात काहीही आणायचं नाही. देवी आई कधीच कोणाचं वाईट करत नाही. उलट ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुमच्याकडनं जेवढी जास्त सेवा होईल ना आई भगवतीची तेवढं चांगलं आहे. आपण सगळेजण मिळून जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करूया आणि प्रत्येकाच्या आयुष्यातील जे काही संसारिक अडचणी आहे त्या दूरच हो होणार आहे हीच मी आशा व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.